अकोला ते शेगाव दिंडी मार्गावर Kasura नजीक बिबट्यासह चार पिल्ले आढळल्याने एकच खळबळ उडाली. यातील एक पिल्लू नागरिकांच्या ताब्यात आले असून वन विभागाने ते सुरक्षितपणे ताब्यात घेतले आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. अकोला ते शेगाव या नवीन दिंडी मार्गावरील Kasura नजीक संत गजानन महाराज मंदिर परिसरात बिबट्यासह चार पिल्ले आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. बुधवारी या मार्गाने काही नागरिक जात असताना अचानक बिबट्या आणि त्याची चार पिल्ले रस्त्यालगत दिसून आली. परिस्थितीची जाणीव होताच बिबट्या आणि त्यातील तीन पिल्ले जंगलाच्या दिशेने निघून जाण्यात यशस्वी झाले. मात्र चार पिल्ल्यांपैकी एक पिल्लू रस्त्याने जाणाऱ्या एका नागरिकाच्या हाती लागले. ही बाब लक्षात येताच माजी सरपंच विठ्ठल दही यांनी तातडीने वन विभाग व उरळ पोलीस स्टेशनला माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच उरळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाने पकडून ठेवलेले बिबट्याचे पिल्लू सुरक्षितरित्या ताब्यात घेतले. यावेळी माजी सरपंच विठ्ठल दही, सुभाष खेडकर, सुनील वासनकर, अविनाश इधोड, राजू सासोटे, दिलीप गवाडे, मुजीलाल कोरकू आदी नागरिक उपस्थित होते. दरम्यान बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे यांनी नागरिकांना घाबरून न जाता सतर्कता बाळगण्याचे आणि बिबट्याचा वावर दिसल्यास तात्काळ वन विभाग किंवा पोलिसांना कळवण्याचे आवाहन केले आहे.